सगळ्यांचं स्वागत करतोय. बाप्पा आपल्या घरामध्ये आला आहे. घरामध्ये आल्या बोलणं बोलण्यापेक्षा मित्र बोलून की आनंदाश्रमामध्ये बाप्पा आला आहे आणि आमचं नशीब की आम्ही आनंदाश्रम, खऱ्या आनंदाश्रमाला भेट दिली आहे. पण आनंदाश्रम जिकडे प्रतिकृती तयार झाली त्या आनंदाश्रमामध्ये आम्ही आलो आहोत. बाप्पाचं आगमन झाले, बाप्पाची पूजा खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पडली आहे आणि धर्मवीर दोन चित्रपटातील दोन गोड कलाकार आणि निर्माता माझ्यासोबत आहे. मी तर बोलेन की निर्माता बोलण्यापेक्षा तो सुद्धा कलाकार आपल्यासोबत आहे. मला सुरुवात दादा तुझ्यापासून करायला आवडेल. पहिला भाग आम्ही बघितला, पहिल्या भागामध्ये दिघे साहेबांचं आणि देवीचं हे खरंच खूप गोड नातं तू आम्हाला दाखवलं, ज्याच्यामध्ये गाणंसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ऐकवलंस. बाप्पाचं आणि साहेबांचं किती जवळचं नातं होतं, काय सांगशील त्याबद्दल?
अ, सर, सगळ्यात आधी सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. अ, हे वर्ष तुमचं सुखाचं समृद्धीचं जावं अशी मी गणेशाचरणी प्रार्थना करतो. आणि दिघे साहेबांचं आणि गणेश अ, उत्सवाचं नातं फार जवळचं होतं आणि अतूट नातं होतं. अतूट नाटक नात अतूट नातं का होतं अ, हे तर मी तुम्हाला सांगेनच, पण जसं टि लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला तसा गणेश उत्सव हा ठाण्यामध्ये गणेश उत्सव लोकालोकांमध्ये पोहोचला पाहिजे. त्या निमित्ताने सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र येतात, पूजेला उभे रा उभे राहतात, उपस्थित राहतात. त्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी खूप गोष्टी केल्या. त्यातली एक आजही चालू आहे गणेश दर्शन स्पर्धा, आणि ती खूप मोठ्या प्रमाणात चालू असते. खूप दिग्गज मंडळी ते परीक्षक म्हणून असतात. गणपती बाप्पाचं आणि दिघे साहेबांचं नातं अतूट होतं हे असं का म्हणालो मी, की दिघे साहेब आपल्यातनं जेव्हा गेले तेव्हा ते गणपतीच्या शेवटच्या दिवशी दर्शन घेऊन निघाले होते.
हो,
म्हणजे गणपती बाप्पा त्यांना म्हणाले की पन्नास वर्ष तुम्ही समाजासाठी एवढं झटलायत, आता तुम्ही तुम्ही माझे आवडते आहात, तुम्ही माझ्याकडे या.
क्या बात.
आणि मला असं वाटतं की म्हणजे गणपत गणेश उत्सवासाठी दिघे साहेबांनी जे जे केलं, कदाचित बाप्पानी त्यांना सांगितलं असेल की तुम तुम्हाला आता माझी गरज आहे. म्हणजे इतकं अतूट नातं त्यांचं होतं. आणि दिघे साहेबांचं बाकीचं तुम्ही म्हणाल तर म्हणजे समाजकारण इतकं मोठं होतं की माणसानी माणसाला माणस माणुसकीने जोडायला पाहिजे, हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं. आणि ते आपण बघतो आहोत आज हजारो लाखो त्यांचे भक्त, त्यांचे अनुयायी किंवा त्यांचे पाठीराखे, त्यांचे मावळे ह्याच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरताना आपल्याला दिसतात. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचेच आशीर्वाद धर्मवीर चित्रपटाला लाभले असावेत म्हणून पहिला भागसुद्धा सुपरहिट झाला आणि दुसरा भागसुद्धा अतिउत्तम झालेला आहे, जो सत्तावीस सप्टेंबरला तुमच्यासमोर येईल.
मला प्रसाद तुला विचारायला आवडेल, कामाच्या निमित्ताने मुंबईला आलास, मुंबई ते पुणे तुझा प्रवास सुरूच होता. बाप्पा असला आला ना की पुण्यामध्ये सुद्धा एक वेगळाच माहोल असतो, कारण का पुण्याचा बाप्पा सुद्धा खरंच खूप भारी पडतो मुंबईच्या बाप्पावर, असं बोलायला काही हरकत नाही. किती भारी वाटतं, मी आता मुंबईचा सुद्धा आहे, पुण्याचा सुद्धा आहे, पण या दोघांमधून एखादं शहर बाप्पासाठी चूज करायचं असेल तर ते कोणतं असेल?
मी मुंबईचा आहे किंवा पुण्याचा आहे याच्यापेक्षा मला असं म्हणायला आवडेल की मी पुण्याचा आहे,
वा वा.
अरे क्या बात आहे, वा वा वा, मस्त.
नाही, काल खरंच काहीतरी शायर बियर काहीतरी तो.
<laughs>
ज्याची जन्मभूमी पुणे आहे आणि कर्मभूमी मुंबई आहे, असा एक नशीबवान माणूस मी असं मला मला फार मनापासून वाटतं. पुण्यानी माझ्यावरती वाचनाचे संस्कार घडवले, भाषेचे संस्कार घडवले, पण मुंबईने मला कामाचं महत्त्व शिकवलं, मुंबईने मला वेळेचं महत्त्व शिकवलं, मुंबईने मला माणसं जोडायला शिकवली. त्यामुळे दोन्ही शहरांचं मी देणं लागतो, रादर मी महाराष्ट्राचंच देणं लागतो असं असं म्हणायला हरकत नाही. आणि प्रत्येक कलाकार त्याच्या कलाकृतीतून छोट्या मोठ्या रूपा रूपाने ते देणं देत असतो, पण ते देणं देण्यासारखी कलाकृती पण त्या कलाकाराला मिळावी लागते, जी मला धर्मवीरच्या रूपाने मिळाली. हे मी निश्चितपणे सांगू इच्छितो की मला पण समाजाला काहीतरी देता आलं. ज्या समाजाने, ज्या महाराष्ट्राने मला इतकं दिलं आजपर्यंत, त्या महाराष्ट्राला या कलाकृतीमधून, मलाच असं नाही मंगेशला सुद्धा, त्याची पण निर्मिती पहिलीच आहे निर्माता म्हणून, आमच्या सगळ्या टीमला महाराष्ट्राला आनंद देता आला, महाराष्ट्राला समाधान देता आलं पहिल्या भागातून. आता भाग दोन येतोय आणि भाग दोनमधून आमचं हिंदुत्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न आहे की <clears throat> दिघे साहेबांच्या विचारातलं हिंदुत्व काय होतं, हिंदुत्वाच्या विचारांची जडणघडण म्हणजे काय, हिंदुत्वाचे संस्कार म्हणजे काय, हिंदुत्व जोपासणं म्हणजे काय, हिंदुत्व जगणं म्हणजे काय, हिंदुत्व निभावणं म्हणजे काय, हे हे हा हे सगळं तुम्हाला भाग दोनमधून दिसेल. त्यामुळे मला <clears throat> मला मी कधीच मी पुण्याचा आहे, मी मुंबईचा असा भेदभाव मी कधी केला नाही, मी कधी तो मानलाही नाही. असे मानणारे अनेक लोक आहेत, मी त्यातला नाही.
मी मी कलेचा आहे, मी मी चांगल्या मूल्यांचा आहे, मी चांगल्या कलाकृतीचा आहे शहरापेक्षा सुद्धा. त्यामुळे दोन्ही शहरांवरती माझं तितकंच प्रेम आहे आणि दोन्ही शहरांनी मला तितकंच दिलेलं आहे.
मला दादा तुला असं विचारायला आवडेल की पहिल्या भागामध्ये आम्ही बघितलं की गणेशोत्सव आला की दिघे साहेब त्यांची गाडी घेऊन प्रत्येक मंडळाला भेट द्यायचे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी जायचे, पाच मिनटं का होईना ते त्या घरामध्ये थांबून बाप्पाची पूजा करून निघायचे. ह्या भाग पहिल्या भागामध्ये ज्या पद्धतीने दिघे साहेबांच्या रूपामध्ये तू सुद्धा शूटिंगच्या दरम्यान खूप ठिकाणी फिरला असशील, तुला असं जाणवतं का की जसं मंगेश दादा पण बोलला की स दिघे साहेबांचं आणि बाप्पाचं नातं हे अतूट आहे, ती भूमिका निभावत असताना तुला कुठेतरी वाटून आलं की भले साहेबांच्या रूपामध्ये मी असेल, त्या परिदेव वेशामध्ये जे असेल, पण खरंच मला आणि बाप्पाचं नातं आणि साहेबांचं नातं खरंच खूप दृढ वाटतं, असं काय सांगशील त्याबाबत?
मला हे बघ, तुला एक मागच्या शूटिंगचीच आठवण सांगतो, तुला पण आठवत असेल मंगेश.
हं.
तर आम्ही त्या घरात शूटिंग केलं ज्या घरात खरोखरच दिघे साहेब सगळ्यात शेवटी शूटिंगला गेले होते.
वा,
म्हणजे
हो, हो.
क्या बात.
जा म्हणजे हा म्हणजे जाण्याच्या आधी नाही, एका दिवशी सगळ्यात शेवटी गेले होते.
हां,
हां.
त्याच घरात आम्ही आणि त्याच वेळेला आम्ही शूटिंग करत होतो जेव्हा हां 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 पहाटे साडेतीन का चार वाजता ते गेले होते आणि आम्ही तेव्हाच शूटिंग करत होतो.
जो रात्रीचा सीन आहे जेव्हा रात्री आलेला साहेब, येस येस, हो हो,
कर्मधर्म संयोगाने नाईट होती आणि त्या घरात तू होतास ना क्षितिश, होतास ना?
क्या बात, क्या बात,
हां. तर तर त्या माणसांच्या चेहऱ्यावर मी त्यांच्या घरात गेल्यानंतरचे जे भाव होते ना, त्या पुरुषाचे भाव चेहऱ्यावरचे म्हणजे माझ्यासाठी ऑस्कर आहे, त्या आईच्या चेहऱ्यावरचे भाव माझ्यासाठी नॅशनल अवॉर्ड आहे, त्या मुलांच्या चेहऱ्यावरचे भाव माझ्यासाठी स्टेट अवॉर्ड आहे. अशी एकाच घरात मला सगळे अवॉर्ड मिळाले आहेत. कारण ते ज्या नजरेने माझ्याकडे पाहत होते की जणू काही साहेबच त्यांच्या घरात आलेत की काय. आणि तो तो क्षण इतका आनंद देणार होता, इतका समाधान देणार होता. आणि झालं काय की मंगेशने मला अनेक त्यांचे साहेबांचे व्हिडिओज खूप कमी आहेत, पण त्यांचे फोटोज त्यांनी मला खूप दिले होते की, आणि त्यात काही गणेशोत्सवाचे पण फोटो, म्हणजे कसे जायचे घरात, कशा पद्ध लहान मुलं असेल तर त्यांच्याशी कसं वागायचे, तिथे बाहेर एखादं कुत्रं असेल तर त्याच्याशी कसं वागायचे, त्याच एरियामध्ये एखादी म्हातारी असेल तिच्याशी कसं बोलायचे, कसं वा ते सगळं त्या फोटोतल्या म्हणजे त्या फोटोमधनं मी ग्रॅप करण्याचा प्रयत्न केला आणि ते सगळं उतरवण्याचा प्रयत्न केला.
हो हो,
पण विलक्षण अनुभव आहे, म्हणजे विलक्षण.
क्या बात आहे. म्हणजे ना हे सांगत असताना अंगावर काटा येतो, कारण का जसं तू बोललास की त्याच टायमाला आम्ही गेलो तेव्हाच ते शूट झालेलं. मला क्षितिज तुला विचारायला आवडेल, पहिल्या भागामध्ये तुझी आम्ही भूमिका बघितलीस, तू साहेबांसोबत असायचा सुद्धा, फिरायचा सुद्धा, ह्या भागामध्ये पूर्णत्वाने तुझा प्रवास आम्हाला बघायला मिळेल नाही मिळेल ते आम्हाला चित्रपटामध्ये दिसेलच, पण ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्राचे सी एमसुद्धा बाप्पासाठी जे काम करतात, बाप्पाच्या सगळ्याच मंडळासाठी जे काम करतात, वाटतं का की यार चला भले ती भूमिका निभवायला मिळाली पण थोडाफार सहवास आपल्याला लाभला असा?
हो, शंभर टक्के वाटतं. म्हणजे खरं सांगू का, भूमिका जगणं ही ही कन्सेप्च्युअली मला जरा पटत नाही. याचं कारण असं की त्या चरित्राचा पण तो अन्याय केल्यासारखा, त्याच्यावर अन्याय केल्यासारखा आहे.
बरोबर,
कारण एखादा माणूस जे आयुष्य जगतो, त्याचे भावविश्व असतं, तो अनुभव घेत असतो, तो भोगत असतो, तो देत असतो, घेत असतो.
नक्कीच
हे सगळं आपण दोन तासाच्या चित्रपटाचं शूटिंग करताना जगू नाही शकत. आपण प्रिटेंडच करू शकतो की आपण ते जगलोय. ते मात्र मी मनापासून करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अर्थातच या निमित्ताने हे अख्खं विश्व माझ्यासाठी उघडलं गेलं. दिघे साहेबांचं, त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांचं, आणि माझ्यासाठी हे नवीन आहे सगळं, कारण माझी जडणघडण वेगळी आहे, माझं वातावरण वेगळं आहे, मी वेगळ्या शहरात वाढलेलो आहे. त्यामुळे कितीही महती मी दिघे साहेबांची ऐकून होतोच, तरी त्या त्या विश्वाला असं ओपन नव्हतं झालेलो है ना. म्हणजे ठाण्यात दिघे साहेबांची वाईब काय आहे अख्ख्या शहरभर, ही मला पुण्यात बसून कधीच कळणार नव्हती. तर ती या चित्रपटाच्या निमित्ताने कळली. आणि तू सणवारांविषयी आता बोललास, तर जे मंगेश दादा मगाशी लोकमान्यांचा उल्लेख त्यांनी केला की कुणीही सण एखादा किंवा एखादा उत्सव, खरं तर सणपेक्षा उत्सव सुरू करताना त्यामागे सांस्कृतिक संघटन हाच हेतू असतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि याच भावनेने दिघे साहेबांनी देवीची पूजा, एक एकट्ठा होऊन केलेली पूजा, मंडळं, त्यानंतर दहीहंडी मंडळं, गणेशोत्सवात एवढं सक्रिय राहणं, हे सगळे सांस्कृतिक धार्मिक संघटनाचे उपक्रम आहेत. तर निर्विवाद एक मोठा हेतू मनात ठेवून हे सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि ते आम्ही छो मोठ्या पडद्यावर एक छोट्या प्रमाणात दाखवायचा प्रयत्न केला आहे, तो परिणामकारक करायचा प्रयत्न केला आहे. बघूया आता काय होतंय.
नाही नाही, नक्कीच तो सत्तावीस तारखेला आपल्याला सिनेमाचा दुसरा भाग सुद्धा बघायला मिळणारच आहे. सिनेमाच्या दुसऱ्या भागामध्ये काय काय घडणार आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. ट्रेलरवरून फक्त झाकी मिळाली आम्हाला असं बोलायला काय हरकत नाही आणि खरंच काहीच अंदाजा लागत नाही की नेमकं काय काय कसं कसं होणार आहे. तुर्तास इकडे थांबतो, कारण का बाकीच्या पत्रकार मित्रमंडळी सुद्धा गप्पा मारच्या तुमच्यासोबत. धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि एकदा पुन्हा जोरदार गणपती बाप्पा
मोरया!